नमस्कार मित्रांनो, आज आपण 11वा पाठ बघूया, शाहिस्ता खानाची फजिती. या पाठामध्ये आपण शाहिस्ता खान कोण आहे, शाहिस्ता खान आणि शिवरायांबद्दल माहिती बघणार आहोत. चला तर मग बघूया शाहिस्ता खानाची स्वारी. विजापूरच्या आदिलशहाने जंगजंग पछाडले, पण शिवरायांपुढे त्याचे काही चालले नाही. त्याच्या प्रत्येक सरदाराला शिवरायांनी चांगलाच हात दाखवला. शेवटी आदिलशहा नरम झाला. त्याने शिवरायांशी तह केला आणि त्यांचे स्वतंत्र राज्य मान्य केले. यामुळे काही काळ दक्षिणेची बाजू सुरक्षित झाली. मग शिवराय उत्तरेतील मुघलांकडे वळले. मुघलांच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्राची धुळधाण उडाली होती. त्यावेळी दिल्लीला औरंगजेब हा मुघल बादशहा होता. त्याच्या मुलखावर शिवरायांनी स्वाऱ्या केल्या, त्यामुळे बादशहा चिडला. त्याने आपला मामा शाहिस्ता खान याला शिवरायांवर पाठवले. शाहिस्ता खान कोण होता? तो औरंगजेबाचा मामा होता. तो पुण्यावर चालून आला. त्याच्याबरोबर 0.75 लाख सैन्य होते. शेकडो हत्ती, उंट आणि तोफा होत्या. शिरवळ, शिवापूर, सासवड अशी गावे घेत घेत शाहिस्ता खान आला. त्याने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. तो पुढे पुढेच येत होता, पण एकदा मात्र डोंगराच्या खिंडीत मराठ्यांनी त्याला गाठले. मराठे अतिशय चपळ, भीमथडी तटावर बसणारे, चटणी भाकरी खावी, अंगावर घोंगडी टाकावी आणि वाऱ्याच्या वेगाने डोंगरदऱ्यातून धावपळ करावी, यात मराठे फार पट्टाईत. मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण झाले. कंटाळून त्याने पुरंदरचा वेढा उठवला. फिरंगोजी नरसाळा कोण होते बघूया आपण. मग शाहिस्ता खान पुण्याकडे वळला. प्रथम त्याने चाकणचा किल्ला घेतला. चाकणच्या किल्ल्यात फिरंगोजी नरसाळ्याने मोठ्या मर्दुमकीने शाहिस्ते खानाशी मुकाबला केला. 2 महिने फिरंगोजीने किल्ला लढवला, पण शाहिस्ते खानाच्या तोफांपुढे त्याचा टिकाव लागला नाही. फिरंगोजी नरसाळ्याच्या शौर्यावर शाहिस्ता खान खुश झाला. त्याने त्याला बादशाही चाकरीचे आमिष दाखवले, पण फिरंगोजी बदलला नाही. लाल महाला शाहिस्ता खान. शाहिस्ता खान पुण्यात आला. त्याने शिवरायांच्या लाल महालात मुक्काम ठोकला. त्याच्या फौजीने लाल महालाभोवती तळ दिला. 1 वर्ष गेले, दुसरे गेले, पण खान काही लाल महालातून हटेना. उलट तो अधूनमधून आपली फौज भोवतालच्या मुलखात पाठवी, रयतेची गुरे ओढून आणि शेतीची नासधूस करी. अशा रीतीने त्याने पुण्याच्या भोवतालचा मुलूक उद्ध्वस्त केला. धाडशी बेत शाहिस्ता खानाची खोड मोडायचीच असे शिवरायांनी ठरवले. खान लाल महाल बडकावून बसला होता. लाल महाल कोणाचा होता? शिवरायांचा होता आणि खान त्याला बडकावून बसला होता. हे एका दृष्टीने शिवरायांना सोयीचेच होते, कारण त्या वाड्यातील खोल्या, दालने, खिडक्या, दारे, वाटा, चोरवाटा यांची शिवरायांना सारी काही माहिती होती. शिवाय शिवरायांचे हुशार हेर खानाच्या गोटात शिरलेले होतेच. खुद शाहिस्ता खानाच्या महालात मध्यरात्री शिरावे आणि त्याला उडवावे असा शिवरायांनी बेत केला. किती धाडशी बेत होता हा. महालात शिरायला मुंगीलाही वाव नव्हता. लाल महालाभोवती 0.75 लाख फौजेचा खडा पहारा होता. हत्यारबंद मराठ्यांना गावात यायला शाहिस्ता खानाने मनाई केली होती, पण शिवरायांचा निर्धार एकदा झाला म्हणजे झाला. शिवरायांनी एक दिवस निश्चित केला. तारीख 5 एप्रिल 1663 ची रात्र. वाजत गाजत लग्नाची वरात चालली होती. पुढे चंद्रज्योती जळत होत्या. शेकडो स्त्री पुरुष नटून थटून चालले होते. कोणी पालख्यात, कोणी मेन्यात, तर कोणी पायी.
शिवराय आपली माणसे घेऊन त्या वरातीत शिरले होते. वरात पुढे निघून गेली. सर्वत्र सामसूम झाली. शिवराय आणि त्यांची माणसे लाल महालाच्या भिंतीकडे सरकली. यावेळी शाहिस्ता खान गाढ झोपला होता. या चित्रामध्ये आपल्याला शिवरायांचा शाहिस्ता खानावर हल्ला दाखवला आहे. शाहिस्ता खानाची खोड मोडली. वाड्याच्या भिंतीला भगदड पाडून शिवराय आत शिरले. त्यांचा स्वतःचाच वाडा तो, त्यांना त्याचा कानाकोपरा माहीत होता. खानाचे पहारेकरी पेंगत होते. शिवरायांच्या माणसांनी त्यांना बांधून टाकले. शिवराय आणखी आत शिरले. इतक्यात कोणीतरी तलवार घेऊन त्यांच्यावर धावून आला. शिवरायांनी त्याला ठार केले. त्यांना वाटले शाहिस्ता खान असावा, पण तो त्याचा मुलगा होता. गडबड झाली. लोक जागे झाले. शिवराय थेट खानाच्या झोपण्याच्या महालात गेले. त्यांनी समशेर उपसली. शाहिस्ता खान घाबरला. सैतान सैतान म्हणून ओरडत खिडकी वाटे पळू लागला. शिवराय त्याच्या मागोमाग धावले. शाहिस्ता खान खिडकी वाटे बाहेर उडी टाकणार तो शिवरायांनी त्याच्यावर वार केला. खानाची 3 बोटे कापली गेली. प्राणावर आले ते बोटावर निभावले. खान खिडकीतून उडी टाकून पळाला. शिवाजी आला. धावा धावा, पकडा त्याला असे मुद्दाम फसवण्यासाठी म्हणत शिवराय आणि त्यांची माणसे ओरडत पळत सुटली. खानाची माणसेही घाबरून पळत होती. शिवराय आणि त्यांची माणसे सिंहगडाकडे निघून गेली. खानाची माणसे शिवरायांना रात्रभर शोधतच राहिली. शाहिस्ता खानाने तर हायच खाल्ली. आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेल अशी भीती त्याला वाटू लागली. औरंगजेब बादशाहला हा प्रकार समजताच त्याला भयंकर राग आला. तो शाहिस्ता खानावर नाराज झाला. त्याने फरमान काढून खानाची रवानगी बंगालमध्ये केली. मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता. शिवराय फते होऊन आले. तोफा उडल्या. साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला. या ठिकाणी हा पाठ संपतो. या पाठामध्ये आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे? शिवराय, शाहिस्ता खान आणि औरंगजेब या प्रकारे हे 3 नाव लिहून ठेवा. शिवरायांच्या काळामध्ये उत्तरेमध्ये कोणता मुघल बादशहा होता? औरंगजेब. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिला प्रश्न, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहायचा आहे. शाहिस्ता खानाने रिकामी जागा किल्ल्याला वेढा दिला. कोणत्या? पुरंदर किल्ल्याला. शाहिस्ता खानाने पुरंदर किल्ल्याला वेढा दिला. शाहिस्ता खानाने पुण्यात रिकामी जागा मुक्काम ठोकला. कुठे? लाल महालात. शाहिस्ता खानाने पुण्यात लाल महालात मुक्काम ठोकला. औरंगजेब बादशहाने शाहिस्ता खानाची रवानगी कुठे गेली? बंगालमध्ये केली. शाहिस्ता खान कोणती गावे घेत घेत पुण्याला आला? हा प्रश्न महत्वाचा नाही आपल्यासाठी. शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण का झाले याचं उत्तर बघूया आपण. या ठिकाणी उत्तर दिलं आहे बघा, मराठ्यांच्या गनिमी काव्यामुळे शाहिस्ता खानाचे सैन्य हैराण झाले. समोरचा प्रश्न बघूया. शाहिस्ता खानाला कोणती भीती वाटू लागली याचं उत्तर बघूया. आज बोटे तुटली, उद्या आपले शिर शिवाजी कापून नेईल अशी शाहिस्ता खानाला भीती वाटू लागली. समोरचा प्रश्न बघूया.
औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला, कारण शिवरायांनी औरंगजेब बादशहाच्या मुलखावर स्वाऱ्या केल्या, त्यामुळे औरंगजेब बादशहा शिवरायांवर चिडला. शाहिस्ता खान खिडकी वाटे पळू लागला, कारण शिवरायांनी शाहिस्ता खानाच्या महालामध्ये घुसून त्याला ठार करण्यासाठी वार केला, त्यामुळे शाहिस्ता खान खिडकी वाटे पळू लागला. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.